जामोद गावापासून जवळपास चार किलोमीटर अंतरावर कुवरदेव येथील दोहाडी हा धबधबा. ही पाण्याची धार जवळपास पंधरा ते वीस फुटावरून खाली पडत आहे. कुवरदेव दोहाडी हा धबधबा जरी छोटासा असला तरी हा धबधबा तुमचे मन मोहून घेतल्याशिवाय राहणार नाही. इथला निसर्गरम्य परिसर तुम्हाला येथे एकदा तरी जाण्यास भाग पाडणारच आहे. अशा या शांत परिसरामध्ये एकदा तरी जाऊन निसर्गाची ही सुंदरता मित्रांनो तुम्ही घ्यायलाच हवी. इथला निसर्गरम्य परिसर तुम्हाला येथे एकदा तरी जाण्यास भाग पाडणारच आहे. सध्या जामोद व परिसरातील मित्रमंडळींची येथे जाण्याची एकच गर्दी होत आहे. चला तर मग नक्की भेट देऊया दोहाडी धबधब्याला. जामोद डॉट इन, आपलं गाव, आपलं जामोद, आपला परिसर.